नागपुरात रस्ते अपघातांना आळा घालण्यासाठी वाहतूक पोलिसांनी आता कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर पोलीस आता अधिक कठोर कारवाई करतील. गुरुवारी पोलीस आयुक्तालयात झालेल्या बैठकीत यावर चर्चा करण्यात आली.
आता नागपुरात अल्पवयीन मुलांना दुचाकी चालवण्याची परवानगी देणाऱ्या कुटुंबातील सदस्यांविरुद्ध बेभान रॅश ड्रायव्हिंग करणं तसंच रॉंग साईड गाडी चालवणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध थेट कारवाई करण्यात येणार आहे. गुरुवारी या संदर्भात nagpur वाहतूक पोलीस विभागाची एक महत्त्वाची बैठक झाली. यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा केली तसंच कृती आराखडा तयार केला. या कठोर पावलामुळे nagpur शहरातील वाहतूक सुधारेल आणि रस्ते अपघातांचे प्रमाण कमी होईल असा पोलीस अधिकाऱ्यांना विश्वास आहे.
एक नेग्लिजेंट ड्राइविंग करना, फास्ट ड्राइविंग करना, स्पीड लिमिट से ज़्यादा वहाँ पे ड्राइविंग करना, जैसे कि आप मान लीजिए बर्डी में आप सत्तर अस्सी की स्पीड में चला रहे हैं, जो कि मैं मानूंगा कि रैश ड्राइविंग है। ऐसा कोई आपको मिलता है तो आप उसका सबसे पहले पॉइंट पे आप उसका वीडियो बनाएं एज एविडेंस, क्योंकि आज की डेट में एविडेंस सबसे इंपॉर्टेंट है। आपके मोबाइल से उसका वीडियो बनाएं। वीडियो बनाने के बाद में अगर पॉसिबल है तो वहाँ पर आपके मोबाइल में जो टाइम, डेट, टाइम और कोऑर्डिनेट्स का वो ओपन करके रखे सेटिंग, ताकि वो वीडियो के साथ में आपका डेट, टाइम और कोऑर्डिनेट्स भी आ जाए। वो वीडियो बनाने के बाद बीट मार्शल को आप कॉल दें, beat marshal nearest police station का वहाँ पे आएगा, उसका व्हीकल आप सीज करें। सीज करने के बाद में आप उनको हैंडओवर करें वो स्टेटमेंट के साथ में।
कारवाई दरम्यान नागरिकांचे अनेकदा वाहतूक पोलिसांशी वाद होतात. यासाठी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना कर्तव्यादरम्यान बॉडी वॉर्न कॅमेरे वापरण्याचे आदेश देण्यात आले आहे. अशा घटना घडल्यानंतर लगेच कठोर कारवाई करता यावी म्हणून सहआयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना कर्तव्यादरम्यान बॉडी वॉर्न कॅमेरे वापरण्याच्या सूचना दिल्या आहेत. यासोबतच वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना स्वतःला शिस्तीत राहण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहे.
तुमचं सेन्सिटायझेशन करण्यात येत आहे. पेशन्स ठेवण्याबद्दल, आपला जो बिहेवियर आहे त्याच्याबद्दल, आपला जो डिसिप्लिन आहे, आपलं युनिफॉर्म डिसिप्लिन आहे, आपला लोकांशी बोलतानाचं डिसिप्लिन आहे, हे पेशन्स कधी सोडलं नाही पाहिजे. बऱ्याचदा लोक आपल्यावर काहीतरी बोलतील, काही तुम्हाला डिवचतील, काही तुम्हाला तुमच्या अंगावर येण्याचा प्रयत्न करतील, येतील सुद्धा, पण आपण आपला पेशन्स लूज नाही करायचं. आपण कायदा हातात नाही घेतला पाहिजे. आपण कायदेशीर कारवाई केली. तुमच्याकडे बॉडी कॅमेरा दिलेले आहेत, बॉडी कॅमेराचा वापर करा. बरेच जण सर बॉडी कॅमेरा वापरायसाठी टाळतात, त्यांना दिलेले आहेत तर ते वापरा, ते, ते तुमच्या सुरक्षेसाठी आहे.
वीस ऑगस्टपासून नागपुरात ट्रॅव्हल बसेसच्या प्रवेशावर बंदी घालण्यात आली आहे. अशा स्थितीत गुरुवारी झालेल्या बैठकीत पोलीस आयुक्तांनी सर्व वाहतूक अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की नियमांचं उल्लंघन करणाऱ्या बस मालक आणि चालकांवर कठोर कारवाई करावी.
जेणेकरून त्यांच्यामध्ये धाक निर्माण होऊन nagpur शहर सर्वांसाठी सुरक्षित आणि प्रदूषण मुक्त करता येईल.
हे जर आपण इम्प्लिमेंट करू शकलो तर त्याचा फार मोठा आणि चांगला परिणाम ह्या शहरामध्ये दिसणार आहे आणि हे करायचंच आहे आपल्याला. अ, मी जवळपास दीड वर्षापासून पाहतोय की एखादी जागा इतका ट्रॅफिक वाढलेलं आहे आणि भरपूर वेळेस एकच्या मागे एक लक्झरी बसेस उभी राहतात आणि मग पा-, मागचे जे, अ, व्हेकल्स असतात ते थांबून जातात आणि सगळ्यांना त्रास होतो. काही वेळेस यांच्यामुळे ॲक्सिडेंट्स पण झालेले आहे आणि ॲक्सिडेंट्समध्ये काही मृत्यू पण झालेले आहे. हे सगळे आपल्याला थांबवायचे आहे आणि एक चांगला उदाहरण, अ, सर्वांसमोर येईल जर आपण त्याच्या इम्प्लिमेंटेशन व्यवस्थितपणे केला तर. हे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचे आहे. आता सा-, पाच सात दिवसानंतर ज्यावेळेस सुरू होईल, कोणालाही घाबरायची काही गरज नाही आहे.